नमस्कार, मी VinayakTupurwadkar आणि आज आहे मी लोणावळ्यातल्या पांगुर्ली गावात धनगरवाडी जी वस्ती आहे तिथेच. तुम्ही आजवर बाळूमामाला गेला असेल, जे अम, कोल्हापूरमध्ये गारगोटीमध्ये आहे. तसंच एक बाळूमामाची हुबेहूब मूर्ती जी साकारली आहे किंवा त्याचं मंदिर आहे, हुबेहूब प्रतिमा तुम्हाला मी दाखवतो. हे धनगरवाडी इथं जे मंदिर आहे ते तुम्हाला मी थेट दाखवतो, बाळूमामाचं कसं मूर्ती आहे वगैरे सगळं. इथे स्टार्टिंगला तुम्हाला लोकांची रहदारी असते सुट्टीचं असल्यामुळे, पण आज असंच एका अं, कामानिमित्त आल्यामुळे योगायोग झाला की येण्याचं निमित्त झालं आणि मी इथे येऊन गेलो. ही तुम्हाला मी मूर्ती दाखवतो, हुबेहूब सद्गुरू बाळूमामांची जशी आहे त्या पद्धतीनंच ही मूर्ती आहे, बघू शकता.
आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान
आणि माझ्यासोबत आता अ, मंदिराचे जे पुजारी आहेत ते आहेत, त्यांना आपण विचारू. सर, अ, बाळूमामांची मूर्ती एकतर कोल्हापूरला आपण पाहतो, पण त्याच्यानंतर इथे लोणावळ्यामध्ये आहे, कसं काय इकडे झालं आणि अ, मूर्ती इथे आहे, तर काय सांगाल त्याच्याबद्दल तुम्ही?
नमस्कार, मी पुजारी सोमनाथ लक्ष्मण हिरवे. इथल्या गावचे सरपंच बबन खरात या आदमापूरला आठ वर्ष वारी करत होते. त्यानंतर त्यांना साक्षात्कार झाला बाळूमामांचा. मग त्यांनी इथे गावकऱ्यांना विचारात घेऊन दोन हजार चौदा साली हे मंदिर उभारले. आज प्रत्येक अमावस्येला या ठिकाणी भंडारा असतो. चैत्र पौर्णिमेला म्हणजेच हनुमान जयंतीला या ठिकाणी मोठ्या उत्सवात एक दिवसीय यात्रा असते.
बरं.
आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये तिथीप्रमाणे जन्मोत्सवाचा कार्यक्रम होतो.
ओके.
तसेच अनेक भाविक भक्त आदमापूरला ज्यांना जाणे शक्य होत नाही ते या ठिकाणी दर्शनाला येतात.
हां. ते त्यांनी इथे यावं. ओके.
आणि आणि सिरियलच्या माध्यमातून अनेक ठिकाणी प्रसार झालेला आहे, त्यामुळे भरपूर भाविक या ठिकाणी येत असतात आणि भंडाऱ्याचा लाभ घेतात, दर्शनाचा लाभ घेतात.
गर्दी कशी काय असते? लोक येतात इकडे, म्हणजे दुरून पुणे असेल.
इथे इथे समोर वलवण डॅम आहे.
हां.
डॅमचा व्ह्यू पाहण्यासाठी इथे वॉटरफॉल आहे, बाळूमामा वॉटरफॉल आहे आणि एकदम सुंदर असं वातावरण आहे, निर्मळ हवा आहे, त्यामुळे पर्यटक या ठिकाणी येत असतात.
हं, हं. ओके. बरं बरं बरं. अ, खूप चांगलं आहे. हे पाहिल्यानंतर असं वाटतं की सद्गुरू बाळूमामांची मूर्ती इथे स्थापना झाली. खूप आनंदाची गोष्ट आहे. लोकांची गर्दी येतच असते आणि तुमच्याकडे हीच ईश्वरचरणी प्रार्थना की अशी सेवा घडत राहो, भाविक येतील.
भवानी गा तुझ्या कृपेच भंडार, कस सांगू किती सांगू तुझा महिमा परंपार.
मंदिराच्या खालच्या साईडला जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला ओलमण डॅम दिसेल. एक सुंदर छोटंसं निसर्गरम्य सानिध्यात वसलेलं एक छोटंसं गाव. काय देणगी देवाची म्हणावी हा प्रश्न पडतोय, पण ठीक आहे, चांगलं आहे. लोक ह्याचा आनंद घेतात, पर्यटन येतात, लोक खूप सुंदर इथे एन्जॉय करतात. तुम्हीही या अशी माझी विनंती आहे. मन प्रसन्न होईल. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करा माझ्या चॅनलला VinayakTupurwadkarVlog. आणि असे नवीन तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ आणतो. शेअर करा, कमेंट करा आणि तुर्तास इथे थांबतो. धन्यवाद. तुमचं प्रेम असंच राहू दे आणि निसर्ग सानिध्यात एकदा जाऊन भेट द्या.